लोकजनशक्ती पार्टीच्या माध्यमातून राज्य उत्पादन शुल्क विभागाला गेल्या एक वर्षाला आम्ही वारंवार निवेदन देतो आहे की जिल्हाभरातील अवैध चालू असलेले धंदे बंद व्हावेत व त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून तर गेले एक वर्षात राज्य उत्पादन शुल्क विभागाने कोणतीही कारवाई केली नाही आम्ही विचारणा केली असता आम्हाला सांगत आहेत की कारवाई करतो केली कारवाई कारवाई होते फक्त नाम मात्र आणि परत जायचे ते मग सातारा शहरात शहरातच मुख्य भागेत भरपूर असे अवैध धंदे चालू आहेत आता फक्त कॉलेज आणि शाळा याच्या बाहेरच धंदे चालू करायचे राहिले आहेत हॉस्पिटलच्या बाहेर तर धंदे चालूच आहेत सातारा सिव्हिल हॉस्पिटलच्या बाहेरसुद्धा धंदा चालू आहे आणि याला प्रत्येक वेळी निवेदन दिलं तर त्याला केराची टोपली दाखवतात त्यामुळे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आणि येत्या येत्या आठ दिवसात याच्यावर जर कारवाई नाही झाली तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू आणि जर तरी पण धंदे नाहीत बंद झाले तर आम्ही आमच्या स्टाईलने धंदे बंद करू लोकजनशक्ती पार्टीच्या माध्यमातून आज सातारा जिल्ह्यामध्ये युवक आघाडीचे कार्याध्यक्ष रणजित कसबे यांच्या उपस्थितीमध्ये आज सातारा जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांना अवैध धंद्यांच्या विरोधात निवेदन देण्यात आले आज मी सातारा जिल्ह्यात आलो असता त्यांनी माझ्यासमोर हा विषय मांडला की गेले एक वर्ष ते निवेदनाला म्हणजे ते राज्य उत्पादन शुल्क ज्या विभागाला निवेदन देत आहेत मात्र त्यांच्याकडून केराची कंपनी त्या संपूर्ण गोष्टीला दाखवली जाते तर येत्या आठ दिवसामध्ये आता त्यांनी जे आंदोलनाचं पवित्र हातात घेतलं आहे तर आज जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी निवेदन दिलं आहे जर त्या आठ दिवस येत्या आठ दिवसामध्ये कारवाई नाही झाली तर लोकजनशक्ती पार्टीच्या माध्यमातून वेळोवेळी लोकांच्या प्रश्नांसाठी ज्या स्टाईलने आंदोलनं केली जातात असं लोकजनशक्ती पार्टीच्या स्टाईलने हे सातारा जिल्ह्यामध्ये असणारे जे अवैध धंदे हे संपूर्ण बंद करण्यात येतील तद् तदनंतर किंवा त्यावेळी जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर उत्पादन शु राज्य उत्पादन शुल्क या विभागाची संपूर्ण जबाबदारी राहील एवढं मी सांगतो